दुष्काळ
हेक्टरी 50,000 रुपये मदत, हेक्टरी 50,000 रुपये मदत.
शेतकऱ्याला न्याय.
या तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी माननीय तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. परिस्थिती जर आपण बघितली तर गेल्या 8 दिवसापासून या तालुक्यामध्ये सारखं ढगफुटी सदृश्य अवस्थेमध्ये मुसळधार पाऊस कोसळल्यामुळे सबंध चाळीसगाव तालुक्याच्या सर्व भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झालेलं आहे. आज रोजी पिकं आपल्याला फक्त वरच्या वर जरी जिवंत असलेले दिसले, परंतु सगळी पिकं ही आज मेल्यात जमा आहेत. कारण कापूस आपण बघितला तर त्या कापसामध्ये गुडघ्या एवढं पाणी साचलेलं आहे. आता आम्ही हे काही बाजरीचे कणस या ठिकाणी घेऊन आलो होतो. आता हे बाजरीचे कणस जे आहेत ते असे उभे उभे या ठिकाणी या बाजरीच्या कणसाला अशी मोड फुटू लागलेली आहे. त्यानंतर मक्का जो काढणीला आला होता, जो आता एवढ्या 2-4 दिवसामध्ये काढून शेतकरी त्या ठिकाणी आपलं ते मेहनतीचं 2 पैसे मिळू शकत होता, आज तेही त्या ठिकाणी पूर्ण वायाला गेलेलं आहे. काही शिल्लक राहिलेलं नाही. राज्य सरकारला आणि मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण त्वरित शेतकऱ्यांची गांभीर्याने दखल घेऊन ओला दुष्काळ हा तालुक्यात आणि सबंध महाराष्ट्रात या ठिकाणी जाहीर करावा.
गेल्या मे महिन्यापासून म्हणजे आज 5 महिने होत आहेत, म्हणजे 5 महिन्यापासून शेतकरी हा संकटात सापडलेला आहे. म्हणजे अतिवृष्टी आताच नाही झाली तर पूर्वी म्हणजे 5-6 महिन्यापासूनच हा प्रकार चालू आहे पाण्यासंदर्भात आणि शेतकरी म्हणजे हवालदिल झालेला आहे. मी तर अशी जाहीर मागणी करतोय फडणवीस साहेब, तुमचे जेवढे आमदार आहेत, जेवढे खासदार आहेत, 6-6 महिन्याचा पगार हा शेतकऱ्यांना द्यावा त्यांनी. कारण प्रत्येक टायमाला म्हणजे शेतकरी संकटात सापडतोय. आज तुम्ही छोटे छोटे कामं जी तुमचे जे कामं चालू आहेत, जे विकासाची कामं असतील ती कामं तुम्ही थांबून द्या, जेणेकरून समृद्धी महामार्ग असेल, मेट्रोची कामं, या कामाशी आमचा शेतकरी काय तिथं जात नाही घडी घडी, किंवा आमचे व्यवहार काही गुजरात वगैरे बडोदा अशा ठिकाणी नाही. आम्हाला मदत पाहिजे, 50,000 रुपये हेक्टरी मदत पाहिजे. पगार आमदारांचा तो शेतकऱ्यांना द्या. आणि तुम्ही गांजावाल्यांना वगैरे आज कुंभमेळा होतोय, 14-14 हजार कोटी रुपये त्या त्या ठिकाणी दाखवत आहे आणि शेतकऱ्यांसाठी काय दाखवताय तुम्ही? 2200 कोटी, 8,500 रुपये हेक्टरी, 3,000 रुपये, ही कोणती पद्धत आहे तुमची? बस एवढंच सांगतोय मी, लवकर मदत करा, नाहीतर येणाऱ्या दिवाळीमध्ये जर तुम्ही हे जर नाही केलं, शेतकऱ्यांसाठी ओला दुष्काळ जाहीर केला तर एक सुद्धा मंत्री या जिल्ह्यात फिरणार नाही.
गेल्या सप्टेंबर महिन्यात हातातोंडाशी आलेला घास गेल्या 27 सप्टेंबर रोजी चाळीसगाव तालुक्यात अतिवृष्टी झाल्यामुळे महापुरामुळे सर्व शेतकऱ्यांचा हातातोंडाशी आलेला घास पूर्णतः नष्ट झालेला आहे. शेतजमीन देखील पूर्णतः वाहून गेलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या मुलांचे स्वप्न, मुलांच्या लग्नांचे स्वप्न, तसेच त्यांचे कर्ज आणि कुठले त्यांचे आर्थिक काही व्यवहार असतील हा पूर्णतः त्यांचे स्वप्न भंग होऊन शेतकरी आज आतबल झालेला आहे. या पार्श्वभूमीवर आज आम्ही तहसीलदार चाळीसगाव यांचे मार्फत मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याकडे मागणी केलेली आहे की चाळीसगाव तालुका हा दुष्काळ जाहीर व्हावा आणि ओला दुष्काळ जाहीर व्हावा आणि शेतकऱ्यांना प्रत्येकी हेक्टरी 50,000 रुपये तात्काळ मदत करावी.
नाही की पंजाब सरकार, पंजाब हे राज्य महाराष्ट्रापेक्षाही कृषी क्षेत्रात हे अग्रेसर आहे आणि तिथला शेतकरी हा सधन आहे बऱ्यापैकी. महाराष्ट्रात तशी परिस्थिती नाही, तरी तिथलं सरकार 50,000 रुपये हेक्टरी मदत देतं, परंतु आपलं महाराष्ट्र सरकार हे का कमी देतं? हे कारण काय? अन्य ठिकाणी हे भरभरून निधी देत आहे, शेतकऱ्याला का बरं त्याच्या मदतीपासून वंचित ठेवत आहे? तर मला सरकार, महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त भरभरून शेतकऱ्यांना ही मदत द्यावी. आसमानी संकटाला शेतकरी बळी पडला आहे, पण सुलतानी शक्तीने आम्हाला, आमच्या शेतकऱ्यांना सावरावं, हीच माझी सरकारकडे विनंती आहे.